News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
समद खान समीर बिल्डर मोकाट का? हर्षद चावला यांचा संतप्त सवाल. दंडे उठाव, पोलीस स्टेशन घेरू, एमआयएमआयएम कार्यकर्त्यांची थेट धमकी. एमआयएमआयएमच्या सभेत थेट आमदार संग्रामभैया जगताप यांच्यावर गलिच्छ आणि भडकावणारी वक्तव्य झाल्याने शहर पेटलं आहे. या गंभीर घटनेवर ॲडव्होकेट हर्षद चावला यांनी पोलीस अधीक्षकांना धडक अर्ज देत समद खान आणि समीर साजिद बिल्डर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. चावला यांनी स्पष्ट शब्दात इशारा केला की आमदारांवर केलेली वक्तव्य ही केवळ अपमानकारकच नाहीत, तर दोन समाजात वैर निर्माण करण्याचा कट आहे. दंडे उठाव, पोलीस स्टेशन 10 मिनिटात घेरू, अशी उघड धमकी देऊन पोलीस यंत्रणेलाही थेट आव्हान दिलं गेलं आहे. हा प्रकार नगरसारख्या शांत शहराला पेटवण्याचा डाव असल्याचं आरोपपत्रात नमूद करण्यात आलं आहे. इतक्या गंभीर वक्तव्यानंतरही आरोपी मोकाट फिरत आहेत, यावर चावला यांनी संताप व्यक्त केला. एवढंच नाही तर येत्या 30 सप्टेंबरला एमआयएमआयएम खासदार असदुद्दीन ओवेसी यांची नगरमध्ये सभा होणार आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आधीच आमदार व धर्मरक्षकांविषयी विषारी शब्द सोडले असल्याने ओवेसी यांची सभा झाली तर नगरमध्ये कायदा सुव्यवस्था कोलमडेल, असा गंभीर इशाराही चावला यांनी दिला आहे. म्हणूनच ओवेसी यांची सभा रद्द करावी, अन्यथा नगर अस्थिरतेकडे ढकललं जाईल, अशी मागणी ॲडव्होकेट हर्षद चावला यांनी केली आहे. आता प्रशासन काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण शहराचे डोळे खिळले आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर.
जय श्रीराम. आज दिनांक 20/9/2025 रोजी मी SP ऑफिसला हजर राहून दोन कुत्रे, सॉरी सॉरी सॉरी, दोन डुक्कर, समद आणि समीर साजिद बिल्डर. हा समीर साजिद बिल्डर राहणारा कुठला? तो राहणारा संभाजीनगरचा. नगरमध्ये येऊन आमचे हिंदू धर्मरक्षक आमदार श्री संग्राम भैया जगताप यांच्याविषयी व यांच्या वडिलांविषयी चुकीचं वक्तव्य केलं. तसेच त्यांनी पोलीस स्टेशन व शासकीय कार्यालय विरुद्ध देखील काही चुकीच्या गोष्टी बोललेल्या आहे. तो त्याचा म्हणणं असं आहे की अगर हमारे भाई को कोई पुलिस उठा के लाती है तो पुलिस स्टेशन घेर लो. अरे, ये पुलिस स्टेशन क्या तेरे अब्बा का है जो इसे घेर लेगा? तसेच हा समद खान, हा पॅन्टवर रेशनच्या दुकानामध्ये उभा राहणारा हा समद, याची आमचे हिंदू धर्मरक्षक आमदार श्री संग्राम भैया जगताप यांचा लेमन चूस करून हा वरती येणारा माणूस, याची लायकी काय? आमदाराच्या सहवासामध्ये येऊन याला खादीची किंमत कळाली, याला व्हाईट शर्ट व फुल पॅन्ट आली आणि आज त्या आमदाराविषयी याचा असा हा वक्तव्य.
हे अजिबात चालणार नाही. तसेच माझी SP साहेबांना देखील ही विनंती आहे की अजून एक या सुवरांचा मोरख्या म्हणजे खासदार असदुद्दीन ओवेसी याची सभा रद्द करण्यात यावी, कारण तो नगरमध्ये आला तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि हे असे नगरसेवक ज्यांना पिण्याचे व धुण्याचे पाणी आमदार जगताप यांनी उपलब्ध करून दिले, अशा आमदाराबद्दल व आमच्या हिंदू धर्मरक्षक साहेब यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य करणाऱ्या माणसांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, असं मी या निवेदनाद्वारे SP साहेबांना सांगितलेली आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.